मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
ठळक घडामोडी. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांची सावदा नगर परिषदेला भेट. अमृत 2.0 योजनेस गती देण्याचे निर्देश. विद्यार्थ्यांचा आमदारांच्या हस्ते सत्कार. महिला बचत गटास 8 लाखांचा धनादेश. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सांगवी येथे कबड्डी स्पर्धा, 20 संघांचा सहभाग. शारदा विद्यालय विजेता, जेटी महाजन उपविजेता. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांची सावदा नगर परिषदेला भेट. सावदा नगर परिषदेत आज आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी केलेल्या भेटीत अनेक महत्त्वाच्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे आमदारांनी नगर परिषदेला भेट देत अमृत 2.0 योजनेची माहिती घेतली. नगर परिषद मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी स्वागत केले. पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. अमृत 2.0 योजनेत 40% काम पूर्ण असून उर्वरित काम पावसाळ्यानंतर गतिमान करण्याचे आश्वासन देण्यात आले. माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांनी 10% निधीबाबत आर्थिक अडचणी मांडल्या. यावर आमदार पाटील यांनी मदतीचे आश्वासन दिले. माजी गटनेते फिरोज पठाण व शिवसेना शहर प्रमुख सूरज परदेसी यांनीही योजनेसाठी अधिकाधिक मदतीची मागणी केली. आमदारांनी प्रशासन व मक्तेदारांना काम त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले. स्वच्छ भारत आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत चित्रकला व निबंध स्पर्धेतील विजेत्यांचा आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चित्रकला स्पर्धा विजेते योगेश चौधरी, प्रतीक साळी, वेदिका पाटील, प्रतीक्षा जोशी. निबंध स्पर्धा विजेते तेजस बडगे, धीरज पाटील, लीना चौधरी, विजया चौधरी. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत श्लोक महिला बचत गटास 8 लाख रुपयांचा धनादेशही आमदारांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. बैठकीस नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, उपनगराध्यक्ष शामभाऊ अकोले, शिवसेना प्रमुख सूरज परदेसी, माजी गटनेते फिरोज पठाण, मान्यवर नागरिक व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आमदारांच्या भेटीनंतर सावदा शहरातील विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. दुसरी बातमी, राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सांगवी येथे कबड्डी स्पर्धा. आता पाहूया क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाची घडामोड.
सांगवी बु, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथे दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन व मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त 17 वर्षीय कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी यावल तालुका क्रीडा अध्यक्ष व मुख्याध्यापक के. यू. पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, यावल तालुका क्रीडा संघाचे उपाध्यक्ष फिरके सर व सचिव दिलीप संगेले उपस्थित होते. स्पर्धेत एकूण 20 संघांनी सहभाग नोंदवला. विजेता संघ शारदा माध्यमिक विद्यालय साकळी, उपविजेता संघ जेटी महाजन सेमी इंग्रजी यावल. पंच म्हणून रितेश तायडे व सचिन पाटील यांनी काम पाहिले. यावल तालुक्यातील क्रीडा शिक्षक, महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आर. एम. भंगाळे, पर्यवेक्षक सी. पी. फिरके व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही. व्ही. धनके सर व सौ ताडेकर मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन पी. एम. भंगाळे सरांनी केले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त झालेल्या कबड्डी स्पर्धेतून विद्यार्थ्यांमध्ये खेळांविषयीची उत्सुकता वाढल्याचे चित्र दिसून आले.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.